तर विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो बघा, DMER 2025च्या अंतर्गत समाजसेवा अधिक्षक म्हणजे सोशल सर्व्हिस सुप्रिटेंडंटसाठी बघा तुमची एक्झाम जी आहे ती या ठिकाणी 2 शिफ्टपेक्षाही जास्त शिफ्टमध्ये झाली होती. तर तुम्हाला माहीतच असेल या ठिकाणी 2 शिफ्टपेक्षा जास्त शिफ्टमध्ये जर तुमची एक्झाम झाली तर 100% तुमचे नॉर्मलायझेशन होत असते. त्यामुळे बघा तुमची जी 21 नोव्हेंबरला सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली आहे त्यामध्ये तुमचे जे मार्क्स आहे ते चेंज होणार आहे, ते तितकेच्या तितके राहणार नाही आहे. त्यामध्ये बघा 8 ते 10 मार्काचा फरक पडणार आहे. तुमचे एकतर मार्क्स कमी होणार आहे किंवा तुमचे मार्क्स वाढणार आहे आणि हे सर्व डिपेंड करणार आहे या ठिकाणी तुमची शिफ्ट कशी होती, कोणती शिफ्ट इझी होती आणि कोणती शिफ्ट कठीण होती. जी शिफ्ट या ठिकाणी इझी होती त्यांचे 8 ते 10 मार्क वजा होऊ शकतात आणि जी शिफ्ट कठीण होती त्यांचे 8 ते 10 मार्क्स वाढू देखील शकतात. त्यामुळे आताच ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाऊ नका की तुमची या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे आणि तुमचे सिलेक्शन नाही होणार आहे, याची चिंता देखील करू नका. तर या ठिकाणी आपण बघा सर्व काही ॲनालाइज केले आहे. टेलिग्राम ग्रुपवरून जे काही आपल्याला डाटा भेटलेला आहे, पोलवरून जो काही डाटा भेटला आहे, जे ज्यांनी ज्यांनी आपल्यासोबत मार्क्स वगैरे सर्व काही शेअर केलेले आहे त्यानुसार आपण कॅटेगरी वाईज तुमची एक्सपेक्टेड फायनल कट ऑफ किती जाऊ शकते सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार ती सर्व माहिती काढलेली आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, सर्व काही तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला तुमची कट ऑफ या ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि यानंतर प्रोसेस काय असणार आहे, पुढे जाऊन कोणकोणती प्रोसेस बाकी आहे DMERच्या रिझल्टच्या अंतर्गत सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, सर्व काही माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर त्यापूर्वी फक्त तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची आहे, तर ती माहिती बघून घ्या काय आहे. तर बघा या ठिकाणी आता बघा आचारसंहिता चालू आहे आणि जशी आचारसंहिता उठणार आहे तशा खूप साऱ्या जाहिराती येणार आहे, खूप साऱ्या जाहिराती येणार आहे. बघा आरोग्य विभागामध्ये 5000 पदांसाठी वेगवेगळ्या पदांसाठी भरती, गट क गट ड साठी वेगवेगळ्या पदांसाठी भरती येणार आहे. त्यानंतर तलाठीची भरती लवकरात लवकर डिसेंबरमध्ये येणार आहे आणि लवकरात लवकर 2-3 महिन्याच्या आत ही भरती कंडक्ट करण्याचे आदेश देखील आले आहे. 1700 जागांसाठी टोटल भरती निघणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी जलसंपदामध्ये भरती निघणार आहे. त्यानंतर येणाऱ्या उरलेल्या GMCच्या भरत्या देखील निघणार आहे. त्यामध्ये सर्व स्टाफ नर्स, फार्मसिस्ट, समाजसेवा अधीक्षक सर्वांसाठी जागा राहणार आहे, क्लर्क वगैरेसाठी. त्यानंतर बघा महानगरपालिकेच्या भरपूर जागा निघणार आहे आणि या ठिकाणी संपूर्ण जाहिराती या 2 ते 3 महिन्यामध्येच येणार आहे. तर या 2 ते 3 महिन्यामध्ये जर तुम्ही अभ्यास चांगला केला तर तुमचं सिलेक्शन कोणत्या ना कोणत्या भरतीमध्ये होऊनच जाणार आहे. आणि जर तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहून जेव्हा जाहिरात येईल तेव्हा आपण तयारी करू, तेव्हाच आपली तयारी होऊन जाईल असं विचार करत राहिला तर या ठिकाणी तुमचं जे सिलेक्शनचं स्वप्न होतं ते परत एका वर्षाने समोर जाईल. परत तुम्ही पुढच्या वर्षी तयारी करसाल आणि त्याही वर्षी नाही होईल तर परत पुढच्या वर्षी तयारी करतच राहसाल. तर या ठिकाणी तुमच्यासाठी बघा, तुम्हाला जर 100% सिलेक्ट व्हायचे असेल तर या ठिकाणी आपण फक्त 200 रुपये किंमत ठेवून तुम्हाला या ठिकाणी मराठी GK, Marathi व्याकरण वगैरे, त्यानंतर इंग्लिश आणि बघा या ठिकाणी बुद्धिमत्ता वगैरे सर्व काही PDF तुम्हाला 200 रुपयामध्ये आपण देणार आहोत. तर या PDFसाठी तुम्हाला फक्त बघा 9284307184 या नंबरवर मेसेज करा की तुम्हाला 200 रुपयेवाला PDF course हवा आहे. बघा संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी तुमचं नक्कीच सिलेक्शन होणार आहे. तर या ठिकाणी कसे कसे PDF आहे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपण एकदम सुटसुटीत आणि एकदम परीक्षेमध्ये येणाऱ्या फॉर्मेटमध्ये तुम्हाला सर्व काही MCQ तयार करून दिलेले आहे आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये PDF तयार करून दिले आहे, जेणेकरून तुम्ही ते कधीही वाचू शकता, तुमच्या लक्षात राहून जाईल. बघा आर्थिक संकल्पना, शिक्षणाचा परिणाम, सामाजिक व आर्थिक जागृती ज्या काही झाल्या होत्या 1885 ते 1947पर्यंत, त्यानंतर वर्तमानपत्रे, स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, सर्व काही PDF, पुस्तके व लेखके. बघा याच्यावर हमखास प्रश्न तलाठी भरतीमध्ये विचारले जातात. मागच्या वर्षी खूप सारे प्रश्न यावर विचारले जात होते. डेलीच्या शिफ्टमध्ये 2 ते 3 प्रश्न विचारले जात होते. समाज सुधारकांवर 2 ते 3 प्रश्न विचारले जाते, पंचवार्षिक योजनावर. त्यानंतर बघा व्याकरण समासावर 100% प्रश्नाच्या, त्यामुळे समासासाठी स्पेशल आपण PDF तयार केलेला आहे. बघा 1000 सामान्य विज्ञान, भारतीय राज्यघटना असे असंख्य PDF तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे फक्त 200 रुपयामध्ये. तर सर्वांनी हा PDF course घेऊन टाका. बघा नंबर दिलेला आहे, सोबत सोबत डिस्क्रिप्शनमध्ये देखील नंबर दिलेला आहे 9284307184. तर चला आता आपण आपल्या टॉपिकवर येऊया. बघा या ठिकाणी तुमच्यासाठी एक टेलिग्राम ग्रुप देखील आपण तयार केला होता समाजसेवा अधिक्षक वैद्यकीय DMERसाठी. या ठिकाणी सर्व मुलांनी चांगल्या प्रकारे डिस्कशन केलेले आहे आणि चांगल्या प्रकारे इथे डिस्कशन करण्यासाठी तर आपण हे चॅनल जे आहे ते प्रायव्हेट न करता याला पब्लिक करून ठेवलेले आहे, जेणेकरून सर्वांनी या ठिकाणी डिस्कशन केलेले पाहिजे. यासाठी आपण हे चॅनल सुरू केलेले आहे. जोपर्यंत ही भरती कंप्लीट होत नाही तोपर्यंत सर्वांना डिस्कशन करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळावा, सर्व एकाच पोस्टवाले जे आहे ते कॅन्डिडेट या ठिकाणी यावे आणि सर्वांनी आपापले प्रॉब्लेम डिस्कस करावे, त्यासाठी आपण हा स्पेशल ग्रुप तयार केलेला आहे. बघा या ठिकाणी 614 मेंबर आहे ऑनलाईन. बघा 114 मेंबर ऑनलाईन आहे आणि ते आपले प्रॉब्लेम डिस्कस करत आहे. तर या ठिकाणी बघा एक प्रॉब्लेम आला होता की सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये देखील खूप साऱ्या मुलांचे प्रश्न जे आहेत ते बरोबर असून चूक दिलेले आहे, तर त्याचा तुम्ही ईमेल करा, या ठिकाणी DMERला ईमेल करा आणि ईमेलचे ते ॲक्शन नक्कीच घेतील. बघा पोल वगैरे जे टाकले होते ते पोलचे सर्व आपण ॲनालाइज केलेले आहे आणि आता तुम्हाला मी पोलनुसार तुमची कॅटेगरी वाईज कट ऑफ किती असू शकते सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये ते या ठिकाणी सांगणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी व्हिडिओ संपूर्ण बघण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा, प्रयत्न न करता संपूर्ण व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला सर्व काही माहिती या ठिकाणी कळून जाणार आहे. फायनल रिझल्टची प्रोसेस देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत, फायनल रिझल्ट कधीपर्यंत तुमचा लागणार आहे. तर बघा कॅटेगरी वाईज कट ऑफ सर्वात पहिले आपण या ठिकाणी बघूया. ओपन कॅन्डिडेट म्हणजेच अनरिझर्व कॅन्डिडेटसाठी कट ऑफ जे आहे ते किती जाऊ शकते, तर 150 ते या ठिकाणी बघा ओपन कॅन्डिडेटसाठी 150 ते 160, 150 ते 160 या रेंजमध्ये जर तुमचे मार्क्स असेल 150 ते 160 तर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी OBCसाठी जर तुमची कट ऑफ बघा OBCसाठी जर तुमचे मार्क 146पर्यंत असेल, 146 ते 156पर्यंत तुमचे मार्क असेल तर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी तुम्ही कन्फर्म समजू शकता. या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार बघा नॉर्मलायझेशन अजून व्हायचे आहे, नॉर्मलायझेशनचा रिझल्ट अजून यायचा आहे. नॉर्मलायझेशनने सुद्धा तुमचे मार्क्स कमी किंवा जास्त होऊ शकतात. EWसाठी बघा या ठिकाणी खूपच कमी फॉर्म आलेले आहे, कारण की या ठिकाणी कोणाचंच कन्फर्म EW certificate मिळालेलं नाही आहे, त्यामुळे 125 ते 138 या रेंजमध्ये तुमचे मार्क्स असेल तर तुम्ही या ठिकाणी सेफ आहात. SEBCसाठी बघा 130 ते 140, त्यानंतर बघा SCसाठी 138 ते 146, त्यानंतर ST कॅटेगरीसाठी 128 ते 138, त्यानंतर NTसाठी बघा तुमची कट ऑफ जी आहे ते 130 ते 138पर्यंत राहणार आहे. SBसाठी 136 ते 140. त्यानंतर बघा सर्वांसाठी आपण कट ऑफ बघितलेले आहे आणि ज्यांची ज्यांची राहिलेली आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा, त्यांना कमेंटमध्ये आपण रिप्लाय करणार आहोत, कारण की मॅक्झिमम जे आहे ते याच कॅटेगरीमध्ये फॉर्म भरणारे लोक आहे. आणि समांतर आरक्षण वगैरे सर्वांनी कमेंटमध्ये सांगा, त्यांना कमेंटमध्ये उत्तर देण्यात येणार आहे. त्यांनी सांगा किती मार्क्स मिळालेले आहे, कॅटेगरी कोणती आहे, सर्व काही माहिती सांगा, तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लाय देण्यात येणार आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि 200वाला PDF course घेऊन टाका. तुम्हाला नक्कीच 2-3 महिन्यामध्ये सर्व काही फायदा होऊन तुमची भरती क्लिअर होणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.